असं आपल्या सगळ्यांबरोबर होतं नाही का? नवीन वर्षाचा संकल्प किंवा नवी जिमची मेंबरशिप, एखादं नवीन स्किल शिकायचा निर्धार. सुरुवात तर एकदम जोरात करतो, पण काही दिवसांतच सगळा जोश कुठल्या कुठे जातो. असं नेमकं का होतं? बरं, यामागे खूप मोठं शास्त्र आहे आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत.
आजच्या या विश्लेषणामध्ये आपण सातत्याचं आर्किटेक्चर समजून घेऊ. सगळ्यात आधी आपण बघू की सातत्य टिकवणं इतकं अवघड का वाटतं. मग त्यासाठी एक मजबूत पाया कसा घालायचा हे शिकू. त्यानंतर रोजच्या रोज कृती कशी करायची याच्या काही प्रॅक्टिकल पद्धती पाहू. आणि शेवटी दीर्घकाळ यशस्वी होण्यासाठी जी मानसिकता लागते ती कशी तयार करायची यावर बोलू.
चला तर पहिल्या मुद्द्यापासून सुरुवात करूया, सातत्याची समस्या. आपण सगळेच नवीन सवयी लावण्याचा प्रयत्न करतो, पण त्या टिकत का नाहीत? यामागे ना एक मोठा गैरसमज आहे.
कधी विचार केलाय का की असं का होतं? सुरुवात तर आपण खूप मोठ्या अपेक्षेने करतो, पण मग असं काय होतं की गाडी रुळावरून घसरते? या प्रश्नाच्या उत्तरातच खरं तर सगळं रहस्य दडलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना काय वाटतं की आपल्यात ना प्रेरणा म्हणजे मोटिवेशन कमी पडतं. पण खरं तर प्रेरणा ही एका ठिणगीसारखी आहे. पटकन पेटते आणि तितक्याच पटकन विझूनही जाते. खरी समस्या प्रेरणेची नाहीये, तर ती आहे सातत्याची, consistency ची. सातत्य म्हणजे ती मंद, स्थिर ज्योत जी आपल्याला रोज थोडी थोडी ऊर्जा देत राहते. बरं, आता आपल्याला खरी समस्या कळली आहे, तर त्यावर उपाय शोधायला हवा. आणि हा उपाय सुरू होतो एक मजबूत आणि सोपी पायाभरणी करून. चला पाहूया यशाचा हा पाया कसा रचायचा ते.
पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा नियम, जितका विचार करत असाल त्यापेक्षाही लहान सुरुवात करा. आपण अयशस्वी का होतो? कारण आपण पहिल्याच दिवशी डोंगर चढायला जातो. रोज 1 तास व्यायाम करण्याऐवजी फक्त 5 मिनिटं चालण्यापासून सुरुवात करा. ध्येय इतकं सोपं ठेवा की त्याला नाही म्हणायला जागाच उरणार नाही.
हे वाक्य बघा, आठवड्यातून एकदा 2 तास घाम गाळण्यापेक्षा रोज फक्त 10 मिनिटं दिलेली खूप जास्त प्रभावी ठरतात, कारण लहानपणपासून केलेल्या कृतीतूनच मोठ्या सवयी तयार होतात.
आता दुसरा नियम, आणि इथेच खरा बदल घडतो. फक्त ध्येय ठरवून चालणार नाही, त्यासाठी एक ठराविक वेळ ठरवावी लागेल. म्हणजे मी रोज वाचन करेन असं म्हणण्याऐवजी मी रोज सकाळी 7 वाजता चहा घेताना वाचन करेन असं ठरवा.
सवयी अशाच तयार होतात. ध्येय आपल्या मूडवर अवलंबून असू शकतं, कधी वाटेल कधी नाही. पण वेळ तर निश्चित असते. जेव्हा आपण रोज एकाच वेळी एकाच ठिकाणी एखादी गोष्ट करतो, तेव्हा ती आपल्या मेंदूमध्ये आपोआप नोंदवली जाते आणि सवयीचा भाग बनते.
ठीक आहे, तर पाया तयार झाला, पण आता रोजच्या रोज कृती कशी करायची? प्रेरणा नसतानाही काम कसं सुरू ठेवायचं? चला, याच्या काही व्यावहारिक पद्धती पाहूया.
हे लक्षात ठेवायला हवं की प्रेरणा ही एका पाहुण्यासारखी आहे, ती येईल आणि जाईल. आपण तिच्यावर अवलंबून नाही राहू शकत. सातत्य म्हणजे काय? तर प्रेरणा असो वा नसो, ठरलेलं काम करण्याची वचनबद्धता.
त्या पाहुण्याची वाट बघत बसण्यापेक्षा आपलं काम सुरू ठेवायचं.
प्रत्येक दिवस सारखा नसतो. काही दिवस आपण खूप चांगलं काम करू, त्याला म्हणूया बेस्ट एफर्ट डे. तर काही दिवस फक्त नावापुरतं करू, म्हणजे बेअर मिनिमम डे. पण हे दोन्ही दिवस प्रगतीचेच आहेत. खरं अपयश तेव्हाच येतं जेव्हा आपण सलग दिवस कामच करत नाही.
चौथा नियम, आणि हा खूपच प्रभावी ठरतो. आपल्या प्रगतीचा मागोवा घ्या. एक साधं कॅलेंडर घ्या आणि ज्या दिवशी काम पूर्ण कराल त्या तारखेवर एक मोठी फुली मारा.
हे एक शक्तिशाली सूत्र आहे. ज्या गोष्टीचा मागोवा घेतला जातो ती गोष्ट पूर्ण होते. यामागे एक मानसशास्त्र आहे. जेव्हा आपण आपली प्रगती डोळ्यांनी पाहतो तेव्हा आपल्या मेंदूला एक प्रकारचं बक्षीस मिळतं आणि तेच काम पुढे चालू ठेवण्याची प्रेरणा वाढते.
आणि जेव्हा कॅलेंडरवर त्या फुल्यांची एक साखळी तयार होताना दिसते ना, तेव्हा ती तोडण्याची इच्छाच होत नाही. ही छोटीशी गोष्ट रोज काम करण्यासाठी एक मोठं कारण बनते.
आता आपण शेवटच्या आणि सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे आलो आहोत. कोणतीही सवय दीर्घकाळ टिकवण्यासाठी लागणारी मानसिक चौकट म्हणजे माइंडसेट कसा तयार करायचा?
एक गोष्ट मान्य करूया की कोणीही परफेक्ट नाहीये. कधीतरी एखादा दिवस आपल्याकडून काम सुटणारच. पण महत्त्वाचं हे आहे की त्यानंतर काय करायचं.
सातत्य म्हणजे कधीही न चुकणं नव्हे, तर चुकल्यावर किती लवकर पुन्हा कामाला लागता हे महत्त्वाचं आहे. एक दिवस चुकला तर अपराधी वाटून घेऊ नका, ते अगदी सामान्य आहे. फक्त लवकर रिसेट करा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा कामाला लागा.
पण कोणतीही सवय मोडण्यापासून वाचवण्यासाठी फक्त एकच असा महत्त्वाचा नियम आहे जो कधीही मोडायचा नाही.
आणि तो नियम आहे दोन. फक्त दोन, सलग 2 दिवस कधीही चुकवू नका. बघा, एक दिवस चुकणं हे होऊ शकतं, ती एक घटना आहे. पण ज्या क्षणी आपण सलग दुसरा दिवस चुकवतो, ती एका नवीन, नको असलेल्या सवयीची सुरुवात असते. म्हणून काहीही झालं तरी दुसऱ्या दिवशी कामावर परत यायचंच.
तर मग सातत्य म्हणजे नेमकं काय? सातत्य म्हणजे जोश किंवा तीव्रता नाही. सातत्य म्हणजे रोज अगदी कंटाळा आला तरी न चुकता त्या कामावर परत येणं. ही एक शांत पण अत्यंत शक्तिशाली कृती आहे.
तर हा विचार प्रत्येकाने करायला हवा. अशी कोणती एक छोटी गोष्ट आहे जी आजपासून सुरू केली तर तिला कोणीही थांबवू शकणार नाही? विचार करा.